कोड टू एन्हान्स लर्निंगच्या BeginnerWebDevelopment video सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण H T M L, C S S आणि JavaScript वापरून Web Development शिकत आहोत, जेणेकरून या सिरीजच्या शेवटी तुम्ही तुमचं स्वतःचं अप्रतिम वेबसाईट तयार करू शकाल. तर आपल्या दुसऱ्या थीमसह पुढे चालू ठेवत आज आपण आपल्या सहाव्या धड्याची सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे Clicking the Buttons Part one. जगातील प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल शिकायला आवडतं. हे शास्त्र, गणित, नृत्य, संगीत, धर्म इत्यादीशी संबंधित असू शकतं. म्हणूनच आपल्या दुसऱ्या थीममध्ये आपण आपल्याला आवडणाऱ्या वेगवेगळ्या विषयांबद्दल एक मल्टीपेज वेबसाईट तयार करण्यासाठी शिकणार आहोत. आपल्या वेबसाईटमध्ये संसाधन आणि त्या विषयाबद्दल आपल्या दृष्टिकोनाचा एक संक्षिप्त विचार असेल, ज्यामुळे आपल्या ज्ञानाला आकार देण्यात मदत झाली आहे. तर ही वेबसाईट आहे जी आपण या थीमच्या शेवटी तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता, वेबसाईट लोड होताच आपल्याला सर्व टॅब एकाच वेळी दिसतात. आता जेव्हा मी अबाउट बटनावर क्लिक करतो तेव्हा आपल्याला फक्त अबाउट टॅब दिसतो. जेव्हा मी मॅथ्स बटनावर क्लिक करतो तेव्हा आपल्याला मॅथ टॅब दिसतो आणि त्याचप्रमाणे जेव्हा मी सायन्स बटनावर क्लिक करतो तेव्हा आपल्याला सायन्स टॅब दिसतो. म्हणून बटनांचा वापर करून आपण कोणता टॅब निवडायचा हे ठरवू शकतो आणि आपल्या वेब पेजवर फक्त तोच टॅब आपल्याला दिसेल. मागील धड्यात आपण आपल्या वेबपेजची खडानखडा योजना कशी तयार करायची हे शिकलो होतो. आपण button tag, iframe tag, H T M एलमध्ये सर्व गुणधर्म आणि कर्सर प्रॉपर्टी देखील शिकलो होतो. आजच्या धड्यात आपण आपल्या वेब पेजच्या वेगवेगळ्या विभागांना कसे लपवायचं आणि दाखवायचं हे शिकणार आहोत. तर चला सुरुवात करूया. H T M L events. सध्या आपल्या सर्व सामग्री एका वेब पेजमध्ये आहे. मात्र आपल्याला पाहिजे की जेव्हा आपण मॅथ्स बटनावर क्लिक करू तेव्हा मॅथ्सशी संबंधित सामग्री दाखवली जावी आणि बाकी बटनांबद्दल सुद्धा हेच लागू असावं. हे करण्यासाठी H T M L इव्हेंट्सबद्दल शिकूया. H T M L event म्हणजे ब्राउझर किंवा वापरकर्ता जे काही करतं ते. काही एच टी एम एल इव्हेंट्सची उदाहरणं म्हणजे H T M L page पूर्णपणे लोड झालं आहे, H T M L input field बदललेलं आहे किंवा एच टी एम एल बटनावर क्लिक केलं जात आहे. अनेकदा जेव्हा इव्हेंट घडतो तेव्हा तुम्हाला काहीतरी करायचं असतं. इव्हेंट हे एच टी एम एल एलिमेंटमध्ये इव्हेंट हँडलर्स ॲट्रिब्यूटच्या मदतीने जोडले जातात. JavaScript वापरून तुम्ही इव्हेंट ओळखली गेली की काही कोड चालवू शकता. H T M L events वेबसाईटला अधिक आकर्षक बनवतात. हे छान वाटतंय ना?
On click event handler. चला शिकूया एका इव्हेंट हँडलर गुणधर्माबद्दल, ज्यामुळे बटनावर क्लिक केल्यावर इव्हेंट तयार करता येतात. ऑन क्लिक इव्हेंट हँडलर गुणधर्म बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला वेब पेजमध्ये एक विशिष्ट कार्य पूर्ण करतं. उदाहरणार्थ, तुम्ही खालील एच टी एम एल कोडमध्ये पाहू शकता, जिथे बटन टॅबमध्ये ऑन क्लिक इव्हेंट हँडलर दिला आहे आणि बटनावर क्लिक केल्यावर अलर्ट फंक्शन सेट केलं आहे. आता वेब पेजच्या बटनावर क्लिक केल्यावर पेज आपल्याला एक संदेश अलर्ट करून सांगेल. चला पाहूया हे कसं कार्य करतं. हा आहे आपल्या वेब पेजचा कोड. बॉडी टॅबमध्ये तुम्ही आज काय शिकत आहात असं एच टू हेडिंग आहे आणि नंतर बटन टॅब आहे, जसं की मागील उदाहरणात दाखवलं आहे. आपल्याला असं पाहिजे की बटनावर क्लिक केल्यावर एक पॉपअप विंडो दिसावी जी सांगेल तुम्ही H T M L event शिकत आहात. चला पाहूया ब्राउझर कसं कार्य करतं. हा आपला वेब पेज सध्या असा दिसतो आहे. आपल्याला असं करायचं आहे की बटनावर क्लिक केल्यावर एक अलर्ट बॉक्स दिसावा जो संदेश दाखवेल, पण सध्या बटनावर क्लिक केल्यावर काहीच होत नाही. तर आता बटनात काही फंक्शन जोडूया. बटनाच्या ओपनिंग टॅबमध्ये ऑन क्लिक इव्हेंट हँडलर घोषित करूया आणि त्याला क्लिक केल्यावर अलर्ट फंक्शन परफॉर्म करायला लावूया. आता बटनावर क्लिक केल्यावर आपल्या वेब पेजवर काही संदेश येईल. आता ते कसे कार्य करते ते पाहूया. बटनावर क्लिक केल्यावर वेब पेज आपल्याला संदेश दाखवेल की तुम्ही इव्हेंट्स शिकत आहात. चला आता एच टी एम एलमध्ये इव्हेंट हँडलर्सबद्दल अधिक शिकूया. एच टी एम एलमध्ये आणखी काही इव्हेंट हँडलर्स आहेत, जसे की माऊस ओव्हर इव्हेंट हँडलर, जो माऊस एच टी एम एल घटकावर हलवताना कार्य करतो, आणि माऊस आउट इव्हेंट हँडलर, जो माऊस एच टी एम एल घटकावरून काढल्यावर कार्य करतो. असे बरेच इव्हेंट हँडलर्स एच टी एम एलमध्ये आहेत आणि त्यापैकी काही इथे सूचीबद्ध आहेत. तुम्ही व्हिडिओ थांबवू शकता आणि त्यांना बघू शकता. आता तुमच्यासाठी एक रोमांचक प्रॅक्टिस टास्क आहे, तर इथेच व्हिडिओ थांबवा आणि तुमच्या व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲपवर जा. ऑन क्लिक इव्हेंट हँडलर गुणधर्म वापरा आणि बटनावर क्लिक केल्यावर अलर्ट फंक्शनद्वारे एक जोक किंवा माहिती शेअर करा. आता प्रयत्न करा. तर आशा आहे की तुम्ही पूर्ण केलं आहे. तर चला धड्याचा पुढील भाग शिकूया. Document object model. आतापर्यंत आपण तयार केलेलं H T M L page खूप स्थिर आहे, म्हणजेच एच टी एम एल घटक बदलत नाहीत. मात्र आपण JavaScript भाषा वापरून आपल्या पेजला अधिक गतिशील बनवू शकतो. म्हणजे एच टी एम एल घटक आणि गुणधर्म बदलणे, एच टी एम एल घटक काढणे आणि एच टी एम एल घटक जोडणे. चला हे प्रोग्रामिंग इंटरफेसद्वारे कसं करता येतं हे शिकूया. H T M L DOM म्हणजे डॉक्युमेंट ऑब्जेक्ट मॉडेल. जेव्हा वेब पेज लोड होतं तेव्हा ब्राउझर त्या पेजचं डॉक्युमेंट ऑब्जेक्ट मॉडेल तयार करतो.
H T M L document object मॉडेलद्वारे JavaScript सर्व H T M L घटकांना ॲक्सेस करू शकतो आणि बदलू शकतो. त्यामुळे डॉक्युमेंट ऑब्जेक्ट मॉडेल अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, जे घटक बदलण्यासाठी वेब पेजला अधिक आकर्षक बनवू शकतं. JavaScript हे तीन प्रोग्रामिंग भाषांपैकी एक आहे जे सर्व वेब डेव्हलपर्सनी शिकणं आवश्यक आहे. त्यापैकी पहिली भाषा म्हणजे H T M L, G वेबपेजची सामग्री ठरवते, C S S जी वेबपेजचा लेआउट ठरवते आणि JavaScript जी वेबपेजचा व्यवहार प्रोग्राम करते. वेब पेजवरच नाही तर अनेक डेस्कटॉप आणि सर्व्हर प्रोग्राममध्ये JavaScript वापरले जाते. जावास्क्रिप्टचं अधिकृत नाव E C M A script आहे. जावा आणि JavaScript या दोन वेगळ्या प्रोग्रामिंग भाषा आहेत. आता आपण H T M एलमध्ये JavaScript कसे समाविष्ट करायचे ते शिकूया. H T M एलमध्ये आपण स्क्रिप्ट टॅग वापरून JavaScript जोडतो. हे कसे करावे ते शिकूया. आपण दोन संख्यांचे एक ॲप्लिकेशन तयार करूया आणि त्या संख्यांच्या एकूणांशी संबंधित एक अलर्ट संदेश दर्शवूया. हे आपल्या H T M L पेजचे मूलभूत संरचना आहे. आता आपण स्क्रिप्ट टॅग घोषित करू आणि त्या टॅगमध्ये दोन व्हेरिएबल्स घोषित करू आणि त्यांना दोन मूल्ये देऊ. पहिला व्हेरिएबल नम वन असे ठेवू आणि त्याला पाच असाइन करू. दुसरा व्हेरिएबल नम टू असे ठेवू आणि त्याला तीन असाइन करू आणि एक व्हेरिएबल ॲड तयार करू जो नम वन आणि नम टू या दोन संख्यांचा एकूण असेल आणि नंतर अलर्ट ॲड करताना ॲड व्हेरिएबल दर्शवू. पेज लोड होत असताना हा संदेश दिसेल. आता आपण आपल्या पेजमधून बटन काढून टाकूया आणि ब्राउझरमध्ये पेज कसे दिसते ते पाहूया. पेज लोड होताना आपल्याला एक अलर्ट संदेश दिसेल, the sum is eight. The sum is हा टेक्स्ट जो आपण डबल कोटमध्ये दिला आहे. त्यानंतर आठ हा एकूण आहे जो आपल्या दोन व्हेरिएबल्स तीन आणि पाचची बेरीज आहे. तर आता तुमच्यासाठी एक रोमांचक प्रॅक्टिस टास्क आहे. व्हिडिओ थांबवा आणि व्हिज्युअल स्टुडिओ कोडमध्ये जा आणि एक पेज तयार करा ज्यात तीन आणि पाच या संख्यांच्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि विभागणी दर्शवणारे अलर्ट बॉक्स असावे. तर प्रयत्न करा. तर आशा आहे की तुम्ही पूर्ण केले आहे. चला धड्याचा पुढील भाग शिकूया. H T M L घटकांना JavaScript वापरून ॲक्सेस करणे. H T M L घटकांना JavaScript वापरून ॲक्सेस करण्यासाठी document dot get element by I D पद्धत वापरली जाते. I D attribute H T M L घटकांना एक प्रायमरी I D परिभाषित करते. खालील उदाहरणात आपण वर्तमान तारीख आणि वेळ दर्शवणारे एक वेब पेज तयार करू शकतो. तर आता आपल्या वेब पेजमध्ये हे लागू करूया. आपण आपल्या वेब पेजची संरचना आधीच तयार केली आहे. आता आपण मेन हेडिंग जोडू जे C E L coding program आहे.
आणि सबटायटल करंट टाइम is असे असेल. नंतर एक पॅराग्राफ जोडू जो सध्या रिकामा राहील आणि त्याला डेट असे I D देऊ. आता आपण स्क्रिप्ट टॅग जोडू आणि स्क्रिप्ट टॅगमध्ये document dot get element by I D attribute वापरून I D date set करू, जे आपल्या पॅराग्राफ टॅगची I D आहे, आणि इनर एच टी एम L घटकाचा वापर करून पॅराग्राफच्या इनर एच टी एम एलला डेट फंक्शन सेट करू. येथे डेट एक प्रीडिफाईन्ड फंक्शन आहे जे तारीख आणि वेळ दर्शवते. आता आपल्या ब्राउझरमध्ये पेज कसे दिसते ते पाहूया. तर आता JavaScript कोड ॲड केल्यानंतर पेज कसे दिसते हे आपण पाहू शकतो. तुम्ही बघू शकता की पॅराग्राफमध्ये तारीख आणि वेळ दर्शवली जातात. तर आता आपल्याकडे एक उत्तेजक प्रॅक्टिस टास्क आहे. व्हिडिओ थांबवा आणि व्हिज्युअल स्टुडिओ कोडमध्ये जा. एक ॲप्लिकेशन तयार करा ज्यात झिरो ते नऊ पर्यंतचा एक रँडम लकी नंबर दर्शवला जाईल. यासाठी document dot get element by I D पद्धतचा वापर करा. हिंट आहे की मॅथ डॉट रँडम फंक्शन वापरा जे डेट फंक्शन सारखेच आहे. तर प्रयत्न करा. तर आशा आहे की तुम्ही पूर्ण केले आहे. चला धड्याचा पुढील भाग शिकूया. आपल्या वेब पेजला अधिक गतिशील बनवणे. आपण पेजला असे गतिशील बनवू की अबाउट बटनवर क्लिक केल्यावर फक्त अबाउट विभागच दिसेल आणि सर्व इतर विभाग अदृश्य होतील. इतर विभागांसाठीही हेच करू. तर चला शिकूया. आता आपल्याला माहीत आहे की हा पेज आधीच JavaScript शिवाय कसा दिसतो. तर बटन टॅग कोणतीही क्रिया पार करत नाही. आपल्याला जे करायचे आहे ते म्हणजे क्लिक केल्यावर बटन संबंधित विभागावर नेईल आणि फक्त त्या विभागाचीच सामग्री दिसेल. आता आपण आपल्या पेजमध्ये आवश्यक JavaScript कोड जोडू आणि ते शक्य करू. तर हा आता आपल्या वेब पेजचा कोड आहे. जेव्हा आपण बटनावर क्लिक करतो तेव्हा ते आपल्याला संबंधित विभागांमध्ये नॅव्हिगेट करते आणि फक्त तेच विभाग आपल्या पेजवर दिसते. चला आवश्यक JavaScript कोड आपल्या प्रोग्राममध्ये जोडूया. तर आता बटनांच्या ओपनिंग टॅगमध्ये ऑन क्लिक ॲट्रिब्यूट जोडूया आणि नंतर document dot get element by I D function call करूया. आय डीच्या आत आपली पहिली I D about add करू आणि नंतर स्टाईल प्रॉपर्टी पास करून त्यानंतर डिस्प्ले प्रॉपर्टी सेट करू. डिस्प्ले प्रॉपर्टीला ब्लॉक असं सेट करूया. यामुळे अबाउट विभागचा ब्लॉक दिसेल.
पुढे आपण आणखी एक document dot get element by I D function declare करूया. आय डीच्या आत आपण आपल्या मॅथ टॅबची I D pass करू, जे सब मॅथ आहे, आणि नंतर स्टाईल प्रॉपर्टी पास करून त्यानंतर डिस्प्ले प्रॉपर्टी या विभागासाठी नन म्हणून सेट करू. आणि आता हे आपले शेवटचे document dot get element by I D function आहे आणि त्यामध्ये आपण सब एस सी आय म्हणजेच सब साय I D pass करू आणि नंतर स्टाईल प्रॉपर्टी पास करून त्यानंतर डिस्प्ले प्रॉपर्टी पुन्हा नन म्हणून सेट करू. तर हे केल्यावर जेव्हा आपण अबाउट बटनावर क्लिक करतो तेव्हा ते आपल्याला अबाउट विभागाबद्दल दर्शवेल आणि त्याची डिस्प्ले प्रॉपर्टी हे ब्लॉक सेट करेल आणि इतर टॅब अदृश्य होईल कारण त्यांची डिस्प्ले प्रॉपर्टी नन आहे. चला तर हेच आता आपण आपल्या मॅथ विभागांसाठी करू आणि हेच आपल्या सायन्स विभागासाठीही करू. तर आता आपल्या ब्राउझरला ओपन करूया आणि आपले पेज कसे दिसते हे पाहूया. तर आपले वेब पेज आता असे दिसत आहे. तुम्ही बघू शकता की अबाउट बटनवर क्लिक केल्यानंतर हे आपल्याला अबाउट विभागावर नॅव्हिगेट करते. मॅथ बटन आणि सायन्स बटनसाठी पण असंच आहे. तर आता तुमच्यासाठी एक रोमांचक प्रॅक्टिस टास्क आहे. त्यासाठी व्हिडिओ थांबवा आणि आपल्या व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲपमध्ये जा. तुमची फाईल उघडा आणि बटनावर क्लिक केल्यावर सामग्री बदलण्यासाठी कोड लिहा. तर प्रयत्न करा. तर आशा आहे की तुम्ही पूर्ण केलं असेल. आता आपल्या क्विज सेक्शनकडे जाऊया. तर आता आपण धड्याच्या शेवटी आलो आहोत. आतापर्यंत तुम्ही हे प्रश्न सोडवण्याच्या स्थितीत असाल. तर चला प्रयत्न करा. आशा आहे की तुम्ही योग्य उत्तर दिले असेल. पहिल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आणि दुसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. आजच्या धड्यासाठी एवढंच. पुढील धड्यात तुम्हाला अनेक रोमांचक विषय शिकायला मिळतील, ज्यात सब्जेक्ट्स I like हा थीम असणार आहे, जो या थीमचा शेवटचा धडा असेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ अपलोड करताच सूचित होण्यासाठी बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक बटनवर क्लिक करा. मी Rishabh, code to enhance learning करून आजच्यासाठी एवढंच. Web development for beginners video सिरीजच्या पुढील भागात तुम्हाला पाहू अशी आशा करतो.